नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आंतरराष्ट्रीय स्तरावर श्री छत्रपती शिवाजी महाराजांना साहसी मानवंदना. कोळिवलीतील अजित कारभारी यांचा विशेष पराक्रम. ठाणे जिल्ह्यामधील कल्याण तालुक्यातील कोळिवली गावातील कुस्तीपटू कैलासवासी बळीराम महादू कारभारी यांचा सुपुत्र अजित कारभारी यांनी ब्रिगेडियर सौरभ सिंग शेखावत यांच्या प्रोत्साहनाने रशियामधील एरोग्लँड कोलन्मा येथे 36 सेल्सिअस तापमानामध्ये L-410 या हवाई जहाजातून 5100 मीटर 16,732 फूट आकाशात श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा ध्वज फडकवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांना साहसी मानवंदना देत प्रथम भारतीय नागरिक ठरले. कर्नल कोस्त्या क्रिवोशीव, 27,000 jump master, Russian army skydive मुख्य प्रशिक्षक, आर्मी बेस व आमचे मित्र आणि युनायटेड स्टेट पॅराशूट असोसिएशन अमेरिकाचे स्कायडायव्हिंग प्रशिक्षक राहुल देसाई डकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे अजित कारभारी, विभागीय क्षेत्ररक्षक, नागरी संरक्षण, नवी मुंबई समूह ठाणे यांनी साहसी कामगिरी यशस्वीरित्या पूर्ण केली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.